नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेणमध्ये प्रथमच आपल्या सेवेत सर्व सेवा एकाच ठिकाणी. गौरी लॉन्ड्री, परफ्यूम आणि पूजा भंडार. अत्तर व परफ्यूम दिवसभर टिकणाऱ्या खास सुगंधांसह अनेक ब्रँडेड परफ्यूम तसेच उंची अत्तर, पॉकेट परफ्यूम, ब्रँडेड पावडर. पूजा भंडार घर व मंदिरासाठी संपूर्ण पूजा भंडार सामग्री, सर्व धार्मिक साहित्य एकाच ठिकाणी. अगरबत्ती, वस्त्र, कापूस, तूप वात, धूप, लोभन, कापूर, मोरा धूप, कप धूप, तेल, हवन समिधा, हवन पूजा चूर्ण, मोरपंख, उंची अगरबत्ती, पाट, देवाचे आसन, देवाचे शेले, मूर्तीसाठी मुखवस्त्र, कंठी, धूपदाणी, अष्टगंध, हनुमान शेंदूर, नाडा दोरा, काळा दोरा, लाल दोरा, पंचरंगी दोरा, समई वात, तीळ वात, कापूस वस्त्र, नारळ, मध, सुपारी, अक्रोड, बदाम, खारीक, हळकुंड. खास गणपतीसाठी 5 फुटी अगरबत्ती, 19 इंच अगरबत्ती, गणपतीसाठी हात घुंगरू, खास गौरीसाठी हार आणि बाजूबंद, देवीची चुनरी, देवपूजेची भांडी, पावडर, सहानचंद उगळण्याकरिता गोमूत्र, गुलाबजल, गंगाजल. मग वाट कसली पाहताय? द्या भेट गौरी लॉन्ड्री, परफ्यूम आणि पूजा भंडार, राजू पोटे मार्ग, भूमी कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 2, पेण, रायगड. मग येताय ना? तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.